मम टीव्ही. गोष्टीचं नाव आहे चिंगी आणि मिंगी. दोन मुंग्या होत्या, त्यांची नावं होती चिंगी आणि मिंगी. जंगलात झाडाखाली बिळात राहायच्या. दिवसभर अन्न गोळा करायच्या आणि रात्री बाकीच्या मुंग्यांबरोबर बिळात झोपून जायच्या. एके दिवशी चिंगी मिंगीला जाम कंटाळा आला. रोज उठून तेच तेच करायचं. चिंगी म्हणाली, आपण आज लांब जंगलाबाहेर एक छान नदी आहे, तिकडे जाऊया का गं फिरायला? मिंगी म्हटली, अगं हो, पण जाणार कसं? चालत निघालो तर पोचायलाच रात्र होईल आणि रात्री बिळात पोचलो नाही तर आईबाबा रागवतील ना. असं कोण आहे जे आपल्याला पटकन नदीपर्यंत पोचवेल? मिंगी म्हणाली, अगं जंगलात सगळ्यात जोरात पळणारा चित्ता दादा आहे, त्याला विचारूया. दोघी तुरू तुरू चालत चित्ता दादाकडे पोचल्या. चित्ता दादा मस्त एका वडाच्या झाडाच्या फांदीवर लोळत बसला होता. ए चित्ता दादा, आम्हाला फिरायला जायचंय नदीवर, सोडशील का रे? हो सोडतो की, असं म्हटल्यावर मुंग्या पटकन चित्तेदादाच्या पाठीवर बसल्या. रेडी का असं विचारून चित्तादादा जो सुसाट निघाला. चिंगी मिंगी चित्तादादाच्या अंगावरचा एक एक केस हातात घट्ट पकडून बसल्या होत्या. अचानक चित्तादादाने एका दगडावरून जी उडी घेतली जोरात, धडाम करून चिंगी मिंगी दोघी खाली पडल्या. मिंगी म्हणाली, बाप रे, किती जोरात धावतो ग, मी तर घाबरलेच. हो ना, नशीब गवतावर पडलो म्हणून वाचलो. आता काय गो करायचं? ए आपण हत्तीदादाला विचारूया का? मग चिंगी मिंगी गेल्या हत्तीदादाकडे. हत्तीदादा हत्तीदादा, तू आम्हाला सोडशील का रे जंगलाच्या बाहेरच्या नदीपर्यंत? हत्ती म्हणाला, हो सोडतो की, बसा माझ्या पाठीवर. चिंगी चढली हत्तीदादाच्या डाव्याकडून, मुंगी चढली हत्तीदादाच्या उजवीकडून. हत्तीदादा डुलत डुलत चालायला लागला. चिंगी मिंगी हत्तीदादाच्या पोटाला धरून घट्ट बसल्या होत्या. तेवढ्यात एक माशी गू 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 करत चिंगीच्या शेजारी येऊन बसली. पाठीला गुदगुल्या झाल्या म्हणून हत्तीदादांनी शेपटीने पाठीला जोरात फटकारा मारला. एक फटका लागला चिंगीला, एक फटका लागला मिंगीला. दोघी धप्प करून खाली पडल्या. दोघी डोकं चोळत म्हणाल्या, बापरे काय मारलं हत्तीदादांनी, नको रे बाबा हत्तीदादा. आता काय गो करायचं चिंगी? मिंगी म्हणाली, आता आपण मोठी शेपूट असलेला प्राणीच नको बघायला. ए मग छोटी शेपूट असलेला प्राणी कोण? ए आपण पाणघोडा दादाला विचारूयात का? पाणघोडा दादा.
पाणघोडा दादा म्हणजे हिप्पो बर का. हो, त्याची शेपूट छोटीशी आहे म्हणून चिंगी मिंगी त्याच्या पाठीवर जाऊन बसल्या. पाणघोडा संथपणे चालत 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 निघाला. वाटेत एक तलाव लागला. पाणी बघितल्यावर पाणघोड्याला काही राहावे ना. तो जंगलाच्या पलीकडे जायचं सोडून तलावाजवळच जायला लागला. मस्त गाणं गुणगुणत गुणगुणत पाण्याकडे चालत चालत निघाला. चिंगीला कळलं आता हा पाण्यात डुबकी मारणार. ती जोरात ओरडली, मिंगी अगं हा तर पाण्यात उडी मारणार आहे. अरे पाणघोडा दादा कुठे निघालायस? पण त्याचं लक्षच नव्हतं. मिंगी मिंगी उडी मार असं म्हणल्यावर चिंगी आणि मिंगीनी तलावाकाठच्या गवतावर उडी मारली. पाणघोडा दादा तो गेला आपला पाण्यात. त्याच्या लक्षातच नाही चिंगी मिंगी पाठीवर बसल्यात त्या. हुश्श, वाचलो बुवा असं म्हणत त्या निघाल्या. हे आता काय गो करायचं? चिंगी म्हणाली, आता प्राणी नकोच कुठला. तेवढ्यात वरून मिठू मिठू असा आवाज आला. मिंगी म्हणाली, ए पोपट दादाला विचारायचं का? पोपट दादा सोडशील का रे आम्हाला जंगलाच्या पलीकडे नदीवर? पोपट दादा लगेच हो म्हणाला. चिंगी बसली एका पंखावर, मिंगी बसली दुसऱ्या पंखावर. झालं, पोपट दादा उडायला लागला, जोर जोरात पंख हलवायला लागला. चिंगी मिंगीने घाबरून घट्ट डोळे बंद केले आणि जोर जोरात ओरडायला लागल्या, ए पोपट दादा नको नको, आम्हाला भीती वाटतेय. त्यांचा आवाज ऐकून पोपट आंब्याच्या झाडावर उतरला. अरे किती जोरात पंख फडफडवतोस रे. अरे च्या, आता मला उडायचं तर पंख हलवायला लागणार नाही का? चिंगी मिंगी म्हणाल्या, नको नको, आम्हाला भीती वाटते. भीती वाटते तर बसा इथंच, असं म्हणून पोपटदादा उडून गेला. तेवढ्यात काय झालं माहितीये? चिंगी मिंगी आंब्याच्या झाडावरच्या ज्या पानावर बसल्या होत्या ना, ते पान अचानक झाडावरून तुटलं आणि हवेत तरंगायला लागलं आणि हलकं हलकं उडायला लागलं. चिंगी मिंगीला कळेच ना. त्यांनी खाली डोकावून पाहिलं, खाली तर कोणीच नव्हतं. अरे च्या, अगं हा तर वारा दादा आलाय. सू सू करत वारा वाहत होता आणि चिंगी मिंगी उडणाऱ्या गालीच्या सारख्या पानावरून पुढे पुढे चालल्या होत्या. तरंगत तरंगत वारादादानी त्यांना हलकंच जंगलाच्या पलीकडे आणून सोडलं. वारादादा म्हणाला, काय चिंगी मिंगी, मज्जा आली का उडायला? आता मजा करा दिवसभर, संध्याकाळी परत येईन बर का, आणि असाच पानावरून तुम्हाला घरी घेऊन जाईन, असं म्हणून सू सू करत वारादादा निघून गेला. चिंगी मिंगी त्याला बराच वेळ टाटा करत होत्या आणि शेवटी एकदाच्या आपल्या चिंगी मिंगी जंगलाच्या पलीकडे पोचल्या.